घंटागाडी कर्मचाऱ्याची मुलगी तुळशी परदेशी वडाळा गाव शाळेतून एस एस सी बोर्डात प्रथम क्रमांक मिळवला. Eighty seven N P S News Nashik यांनी त्यांच्याशी बातचीत.
सुरेश परदेशी. मी के बी एच या विद्यालयामध्ये शिकली आहे. एस एस सी बोर्डाची परीक्षा चांगल्या मार्काने मी उत्तीर्ण झालेली आहे. माझे वडील घंटागाडी कर्मचारी आहे. माझी आई धुणे भांडे कामावर जा जाते. मी पण आईसोबत कधी कधी कामावर जायची, कधी माझे शाळेची पण सुट्टी व्हायची. तर जे शाळेमध्ये सर शिकवायचे ते मी चांगल्यापणे रिव्हिजन करायचे. घरी आल्यावर ते पाठांतर करायचे आणि लक्षात ठेवायचे.
शाळेचं नाव तुमच्या, कुठल्या गावातून तुम्ही?
माझ्या माझ्या शाळेचं नाव के बी एच विद्यालय कर्मवीर भाऊसाहेब हिरे. के बी एच विद्यालय वड कर्मवीर भाऊसाहेब हिरे, वडाळा गाव, जिल्हा नाश नाशिक, तालुका नाशिक. मी शा माझ्या स सरांनी, शिक्षकांनी माझा सत्कार केला. मला खूप अभिमान आहे की मी माझ्या शाळेचं नाव वाढवलं आहे, मोठं केलेलं आहे. मी मुलांना असा संदेश देऊ इच्छिते की मुलांना, तुम्ही पण चांगला अभ्यास करा, चांगलं मोठं नाव करा, आईवडिलांचं नाव मोठं करा, आईवडिलांचं नाव मोठं करा, चांगल्या मार्काने उत्तीर्ण तुम्ही पण व्हा. आणि काही चांगले मार्क नसतील पडले तुम्हाला, पन्नासच्या खाली जरी पडले असतील तर तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. मार्कावर काही डिपेंड नसतं एवढं. ते तुम्ही किती याच्यामध्ये करता, किती हे करता, किती पाठांतर करता, किती रिव्हिजन करता, याच्यावर पण असतं थोडंफार, पण एवढं काही नसतं जे तुम्ही एवढं टेन्शन घेता, फाशी घेता, हे सगळं हे सगळं काही चांगलं नसतं. तर मी एवढं सांगू इच्छिते, तुम्ही काही चुकीचं पाऊल उचलू नका आणि अभ्यास करा चांगल्या मार्काने, आपल्या आईवडिलांचं नाव मोठं करा, शाळेचं नाव मोठं करा.
अभ्यास. आता पुढील शिक्षणासाठी तुम्ही कुठं जाणार किंवा काय कुठल्या फॅकल्टीत शिक्षण घेणार पुढचं?
मग मी आता कॉमर्स घेणार आहे आणि मला म्हणजे मी अजून काही ठरवलेलं नाही आहे कोणत्या कॉलेजमध्ये घ्यायचं आहे.
नाशिकमध्येच.
नाशिकमध्येच घ्यायचं आहे.
भविष्यात काय व्हायचं आहे आपल्याला?
मला मला सी ए व्हायचं आहे.